वजन वाढल्यामुळे थकवा जास्त येत होता, कामात लक्ष लागत नव्हतं, या गोष्टी प्रामुख्याने जाणवत होत्या मला. पोट साफ होण्याची तक्रार होती, कारण वजनामुळे भूक कंट्रोल होत नव्हती, भूक खूप लागायची, जेवण जास्ती जात होतं पूर्ण सगळं, पोट साफ होत नव्हतं प्रॉपर. रोहिती आयुर्वेदमध्ये उपचार घेतल्यानंतर माझं पोट पण साफ व्हायला आलं, तर पचनक्रिया सुधारली. पूर्ण उपचार घेण्यामध्ये माझं जवळजवळ 15 किलोच्या आसपास वजन कमी झालेलं आहे. माझं नाव सचिन प्रभाकर सोनार, माझं वय 41 आहे. मी राहायला नाशिक पाथर्डी फाटा येथे असून मी रोहिती आयुर्वेदमध्ये उपचार जे घेतो आहे त्याचं कारण बेसिकली माझं वेट वाढलेलं होतं. मला वेट लॉससाठी मी उपचार घेतो आहे. पण मला रोहिती आयुर्वेदची संपूर्ण माहिती ही आपल्या रोहिती आयुर्वेदचं जे फेसबुक पेज आहे त्याच्यावरून मिळाली आणि मी संपर्क केला आणि त्याच्यानंतर मी उपचार सुरू केले. वजन वाढल्यामुळे थकवा जास्त येत होता, कामात लक्ष लागत नव्हतं, या गोष्टी प्रामुख्याने जाणवत होत्या मला. पोट साफ होण्याची तक्रार होती, कारण वजनामुळे भूक कंट्रोल होत नव्हती, भूक खूप लागायची, जेवण जास्ती जात होतं पूर्ण सगळं आणि त्याच्याने अशक्त म्हणजे थकवा जास्ती जाणवत होता, पोट साफ होत नव्हतं प्रॉपर. रोहिती आयुर्वेदमध्ये उपचार घेतल्यानंतर माझं पोट पण साफ व्हायला आलं, तर पचनक्रिया सुधारली. जे औषध उपचार दिलेले होते त्याच्याप्रमाणे खूप फायदा झाला, पचनक्रिया सुधारली आणि माझं वेट पण कमी झालेलं आहे. पूर्ण उपचार घेण्यामध्ये माझं जवळजवळ 15 किलोच्या आसपास वजन कमी झालेलं आहे. पंचकर्म केल्यानंतर सगळ्यात जास्ती शरीर शुद्धीकरण झालं आणि नवीन उमेद आणि जे जसं म्हणतो आपण फ्रेशनेस खूप मोठ्या प्रमाणावर जाणवायला लागलेला होता. 100% सपोर्ट मिळाला होता पंचकर्म करताना मॅडमचा. म्हणजे प्रत्येक आदल्या दिवसापासून जसं गाईड करतायत, म्हणजे एक दिवस आधी पंचकर्म सुरू केल्यापासून तर पंचकर्माच्या शेवटच्या दिवसापर्यंत कंटिन्यू फॉलोअप घेणं, प्रत्येक वेळेस फीडबॅक घेणं, या गोष्टी या सतत होत्या. म्हणजे गायडन्स खूप प्रॉपर मिळालं, त्याच्याने फायदा खूप झाला त्या पिरियडमध्ये सगळं. म्हणजे काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, सतत म्हणजे ह्या दिवसातून कमीत कमी 5 ते 6 फोन फॉलोअपचे होते पूर्ण त्या पिरियडला, त्याचा खूप फायदा झाला मला. सर्व्हिसची टीम पण एकदम प्रॉपर आहे, फॉलोअप व्यवस्थित घेत आहेत. म्हणजे मी मध्ये विसरून गेलेलो होतो की फॉलोअपला यायचं आहे, पण कंटिन्यू फॉलोअप आहे. त्याच्यानंतर दर 8 दिवसाने 10 दिवसाने उपचार चालू केल्यानंतर फोन येत आहेत की तुम्ही काय प्रॉब्लेम येत आहे का तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्ही फॉलोअप करताय का, डाएट गोळ्या व्यवस्थित घेताय का, काय करतायत, काही त्रास होतो आहे का, याच्या रिलेटेड पूर्ण फीडबॅक पण आमच्याकडून ते देत आहेत आणि काही असेल तर ते सजेशन पण देत आहेत आम्हाला. साहेब रोहिती आयुर्वेदमध्ये उपचार ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस पंचकर्माला सुरुवातीला जास्त भीती वाटण्यासारखं थोडं मनामध्ये होतं की बा होतं, पण त्या मॅडमने पूर्ण सपोर्ट करून सर्व्हिसला असू द्या किंवा म्हणजे फॉलोअप असू द्या आणि डॉक्टरांनी जे उपचार सांगितले त्याच्यानंतर त्यांच्या सर्व्हिस टीमने कंटिन्यू फोनवर आम्हाला गाईड केलं की कशा पद्धतीने उपचार तुम्ही घेताय, काय कमी होत आहे का तुमचं, गोळ्या वेळेवर घ्या, या सगळ्या गोष्टी आम्हाला रोहिती आयुर्वेदच्या टीमने पूर्णपणे सपोर्टने म्हणजे सपोर्ट केला आम्हाला, त्याच्याने खूप बेनिफिट झाला आम्हाला त्या गोष्टी. माझं वजन जवळजवळ 100 किलो होतं, तर आत्ता माझं वजन 85च्या आसपास आहे. 15 किलो वजन कमी झालेलं आहे. तर मी रोहिती आयुर्वेदचे सगळ्यात जास्त मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी माझं वजन कमी करण्यात मला खूप फायदा झाला त्याचा. आणि मी सगळ्यांना एक विनंती करेल की रोहिती आयुर्वेदमध्ये सगळ्यांनी येऊन वजन कमी करण्यासाठी फायदा घ्यावा व शरीर स्वास्थ्य चांगले ठेवावे. मी म्हणजे आत्तापर्यंत 3 ते 4 मित्रांना माझ्या रेफरन्स दिलेला आहे आणि त्यांनी पण त्यांची ट्रीटमेंट रोहिती आयुर्वेदमध्ये सुरू केलेली आहे. धन्यवाद.